चंद्रपूर जिल्ह्यातील सरपंच पदासाठी काढलेली आरक्षण सोडत रद्द करून नव्यानं सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण लागू करून सोडत काढावी अशी मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजूरकर यांनी केली आहे. त्यांनी वीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि मुख्य निवडणूक अधिकारी यांना निवेदनही दिलं. सर्वोच्च न्यायालयानं सहा मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण मंजूर केल्यामुळं तेवीस एप्रिल रोजी काढलेली आरक्षण सोडत ही रद्द करून नवा आरक्षणाचा निर्णय घेण्यात यावा अशी प्रतिक्रिया ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजूरकर यांनी दिली आहे.
नाही, मार्च पंचवीसला सरपंच पदासाठी अ, सोडत काढण्यात आली महाराष्ट्रभर आणि तेवीस एप्रिलला चंद्रपूरमध्ये सोडत काढण्यात आली. यामध्ये आमच्या ओबीसीसाठी कमी जागा आरक्षित केल्या होत्या आणि आता सहा मे दोन हजार पंचवीसला सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आला त्यामध्ये सत्तावीस टक्के नागरिकाच्या मागास प्रवर्गांना जागा आरक्षित केल्या. म्हणून आम्ही नव्यानं ह्या सोडती काढा यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही मुख्यमंत्री, मुख्य निवडणूक अधिकारी व ग्रामविकास मंत्री यांना निवेदन देण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने आमचे सरपंच संघटनेचे जिल्हाधिकारी जिल्हा अध्यक्ष नंदकिशोर वाळई, ॲडव्होकेट देवा पाजवई आणि पाच सहा ग्रामपंचायत मधल्या नर्मदा बोरेकर असो, इंदुताई पोले असो, या आमचे संपूर्ण सरपंच उपस्थित होत्या.